उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
आरोग्यदीप फाउंडेशनचे महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष तथा सरचिटणीस डॉक्टर महादेव सुरासे आणि डॉक्टर राहुल येवले यांच्या खास संकल्पनेतून लोक आरोग्य पॉडकास्टचे बुधवारी रोजी दुपारी पंडित कॉलनी येथील देवगावकर हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर नारायण देवगावकर यांच्या प्रमुख हस्ते लोक आरोग्य पॉडकास्टच्या फलकाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आले. दरम्यान लोक आरोग्य हा एक खास पॉडकास्ट जो आरोग्याच्या सर्व पैलूवर माहिती देणार आहे. यामध्ये जीवनशैली, आहार, मानसिक आरोग्य, संसर्गजन्य रोग आणि इतर महत्त्वाच्या आरोग्यविषयक मुद्द्यावर सखोल चर्चा केली जाणार आहे. या पॉडकास्टमध्ये विविध तज्ज्ञ डॉक्टर आणि आरोग्य क्षेत्रातील जाणकार व्यक्तींच्या मुलाखती घेतल्या जातात, ज्यातून श्रोत्यांना आरोग्याविषयी वैज्ञानिक आणि तज्ज्ञांच्या दृष्टिकोनातून योग्य माहिती मिळणार आहे. आरोग्यासंबंधी गैरसमज दूर करून प्रत्येकासाठी उपयोगी ठरेल अशी माहिती सहज आणि सोप्या भाषेत देण्याचा लोक आरोग्याचा उद्देश आहे. यावेळी लोक आरोग्य तुमच्या आरोग्यासाठी तुमच्या भाषेत याविषयी doctor Narayan Deogaonkar, doctor Parth Deogaonkar, doctor Rahul Yewale, doctor Mahadev Surase तसेच डॉक्टर सोनाली देवगावकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
हां, आज आरोग्यदीप फाउंडेशन महाराष्ट्र राज्य प्रस्तुत लोक आरोग्य पॉडकास्टचं उद्घाटन जाहीर झालं असं मी उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. मी doctor Narayan Deogaonkar, M D medicine, गेल्या पस्तीस वर्षापासून नाशिक शहरामध्ये प्रॅक्टिस करतो. मी I M A Nashik शाखेचा अध्यक्ष पण होतो. Maharashtra Association of Physicians, Maharashtra Diabetic Association याचा मी अध्यक्ष आहे. आणि मला ही जी आज संधी आमच्या डॉक्टर सुरेशने जी दिलेली आहे त्याच्याबद्दल मी त्याचा आभारी आहे. आणि हे जो पॉडकास्ट आहे हे मला वाटतं सर्वसामान्य जनतेसाठी खूप उपयोगाचं असेल असं मी याच्याकडून अपेक्षा करतो. आणि आज पहिला पॉडकास्ट डॉक्टर पार्थ देवगावकर, किडनी विकार तज्ज्ञ, यांनी जो आता रिलीज केलेला आहे तो खरंच खूप चांगला आहे आणि महत्त्वाचा पण आहे. आणि असेच वेगवेगळे पॉडकास्ट यांच्या संघटनेतर्फे किंवा यांच्या असोसिएशनतर्फे पुढील काही दिवसामध्ये रिलीज होतील आणि सर्व लोकांना याचा बराच फायदा होऊ शकतो. कारण आज आपण बऱ्याच गोष्टी असं बघतो की आपल्याला माहीत नसतात. बऱ्याच वेळा डायबिटीसचे जे रुग्ण असतात त्यांना माहीतच नसतं की आपल्याला डायबिटीस झालेला आहे का नाही. ज्यावेळेस खूप शुगर वाढलेलं असतं त्यावेळेस ते हॉस्पिटलला किंवा डॉक्टरकडे जातात. तर याचे काही लक्षणं जे असतात त्या पॉडकास्टच्या माध्यमातून बरेच डॉक्टर्स आपल्यापर्यंत त्याचे लक्षणं आणि त्याचे ट्रीटमेंटबद्दल माहिती देतील. फक्त डायबिटीसच नाही तर वेगवेगळे आजार, किडनीचा आजार जसा आहे तसंच हार्टचं काही प्रॉब्लेम्स असतील, काही न्यूरोलॉजिकल काही प्रॉब्लेम्स असतील किंवा कोणाला काही सर्जरीच्याबद्दलही काही माहिती असेल तर वेगवेगळ्या पॉस्ट पॉडकास्टमधून वेगवेगळ्या विषयावर, आरोग्य विषयावर आणि काही समजा स्त्रियांचे काही प्रॉब्लेम असेल, जसं डॉक्टर सोनाली देवगावकर आहेत, असे हे लोक तुम्हाला वेगवेगळ्या पॉडकास्टमधून माहिती देतील, जे की आपणाला डे टू डे लाईफमध्ये खूप उपयोगाची असेल. म्हणजे समजा कुठला आजार झाला तर त्याचे लक्षणं काय असतील, त्याच्यासाठी तपासण्या काय असतील, त्याचे ट्रीटमेंट काय असेल, हे सगळे ऑप्शन्स तुम्हाला या पॉडकास्टमधून नक्कीच माहिती चांगली मिळेल अशी मी अपेक्षा करतो. आणि मी या पॉडकास्टच्या उद्घाटनाबद्दल मला बोलावलं त्याबद्दल मी यांचे आभार मानतो. Thank you, thank you very much.
नमस्कार, मी डॉक्टर पार्थ देवगावकर. आज आरोग्यदीप फाउंडेशनचे लोक आरोग्य पॉडकास्टचे उद्घाटन झाले. त्यास त्यावेळेस मला मला डॉ
सुराचे संस्थापक, आरोग्यदीप फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य. आज लोकआरोग्य ह्या या पॉडकास्टचं आपण नुकतंच उद्घाटन केलेलं आहे या पोस्टरचं. या लोकआरोग्य कार्यक्रमातून आपल्या राज्यभरामधील लोकांच्या आरोग्यासाठी आपण विविध प्रकारचे पॉडकास्ट रिलीज करणार आहोत. तरी आजचं हे पोस्टरचं उद्घाटन डॉक्टर नारायण देवगावकर सरांच्या हस्ते झालं आहे आणि नुकताच आपण पहिला पॉडकास्टसुद्धा आज रिलीज केला आहे. तरी सगळ्यांनी या पॉडकास्ट बघावा हीच सर्वांना विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर पार्थ देवगावकर, किडनी विकार तज्ज्ञ. आज आरोग्यदीप फाउंडेशनतर्फे लोक आरोग्य पॉडकास्टचे उद्घाटन झाले. त्यावेळेस त्या क्षणी मला पहिलं पॉडकास्ट करायची संधी दिली, याबद्दल मी डॉक्टर येवले व डॉक्टर सुरवसे यांचे अभिनंदन मानतो. तसेच पुढे पण या पॉडकास्टद्वारे आपण रुग्णांकडे विविध हेल्थचे जे प्रॉब्लेम्स असतात त्या संदर्भात माहिती पुरवतील याची अपेक्षा करतो. नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर राहुल येवले, अध्यक्ष, आरोग्यदीप फाउंडेशन. आरोग्यदीप फाउंडेशन महाराष्ट्र राज्य प्रस्तुत आरोग्य पॉडकास्ट हा कार्यक्रम आज डॉक्टर नारायण देवगावकर सर यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर पार्थ देवगावकर सरांनी पहिला पॉडकास्ट हा दिलेला आहे. किडनी विकाराबद्दल त्यांनी मार्गदर्शन केलेले आहे. हे लोकांच्या आरोग्यासाठी विविध उपयुक्त असं ठरणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आरोग्य क्षेत्रात विविध क्षेत्रात काम करणारे जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांच्याकडून विविध विषयांवरती यात प्रकाश टाकला जाणार आहे आणि हे सगळे पॉडकास्ट हे लोकांच्या फायदे फायद्याचे असून लोकांनी ते जरूर बघावे ही विनंती.
नमस्कार, मी डॉक्टर सोनाली देवगावकर.
आरोग्यदीप फाउंडेशनतर्फे आज लोक आरोग्य पॉडकास्टची सुरुवात झालेली आहे. त्याबद्दल मी डॉक्टर येवले आणि डॉक्टर सुरवसे यांचं अभिनंदन करते आणि या पॉडकास्टद्वारे समाजातील सर्व जना सर्व लोकांपर्यंत आरोग्यविषयक जनजागृती होईल अशी आशा व्यक्त करते. धन्यवाद.
या प्रसंगी देवगावकर हॉस्पिटलचे doctor Narayan Deogaonkar, doctor Sonali Deogaonkar, doctor Parth Deogaonkar, doctor Rahul Yewale, doctor Mahadev Surase, doctor Jayesh Patil, doctor Neha Suryavanshi, doctor Mangesh Bedarkar, doctor Amar Vasave, doctor Sushant Godse, Karan Patil तसेच आरोग्यदीप फाउंडेशनची सर्व टीम मोठ्या संख्येने उपस्थित होते.